तालुका हातकणंगले या ठिकाणी Warna agriculture goods processing cooperative society कंसात वॅपकॉस या नावानं एक सहकारी तत्वावरती संस्था स्थापन झाली. ही संस्था स्थापन करत असताना या ठिकाणी जी सभासद संख्या जवळपास 2449 एवढी होती. या ठिकाणी सभासदांच्या शेअरपोटी 26 कोटी रुपये जमासुद्धा केले होते. नंतरच्या काळामध्ये ह्या संस्थेची सुरुवात झाली आणि थोडंसं या ठिकाणी मिसमॅनेजमेंट म्हणा किंवा गैरव्यवस्थापन याच्या माध्यमातून ही संस्था हळूहळू तोट्यात येत गेली आणि ह्या संस्थेच्या जवळपास या ठिकाणी 2008 साली ही सहकारी संस्था याचं रूपांतर हे पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये झालं. आता हे रूपांतर करत असताना सभासद याची विषयी माहिती होती की नाही हा विषय आम्हाला माहिती नाही की आपण शोध घेतला पाहिजे. पण पहिली सहकारी संस्था ही पब्लिक लिमिटेड केली आणि 8 सालापासून या ठिकाणी पूर्णपणे त्या संस्थेचं पूर्णपणे व्यवस्थापन हे कोलमडलं, ते पूर्ण तोट्यामध्ये गेली. आणि तोट्यात जात असताना ठिकाणी या संस्थेनं जवळपास 19 बँकांकडून, वेगवेगळ्या बँका असतील त्यामध्ये या ठिकाणी महत्त्वाच्या IDBI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, कर्ज या ठिकाणी उचललं होतं आणि ही मुद्दलची रक्कम आहे 158 कोटी. आणि या निमित्तानं ही संस्था तोट्यात गेल्याच्या नंतर या सगळ्या बँकांनी NCLT नावाची एक ट्रिब्युनल असतं, ते NCLTकडे त्यांनी धाव घेतली आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्या संस्थेचं आपलं जे कर्ज उचललेलं आहे तिची भरपाई आम्हाला व्हावी यासाठी प्रयत्न केले. त्या माध्यमातून NCLTने या ठिकाणी ह्या सगळ्या बँकांचं म्हणणं ऐकून घेतलं, संस्थेचं म्हणणं ऐकून घेतलं आणि या ठिकाणी मला वाटते काहीतरी 5/8/24 रोजी दैनिक लोकसत्ता आवृत्ती पुन्हा मुंबई या पेपरला त्यांनी एक ई लिलावाची नोटीस या ठिकाणी जाहीर केली. आता या नोटीसमध्ये बघितलं तर या ठिकाणी या वॅपकॉस किंवा या नंतर ती वारणा ॲग्रो डेअरी अशी जे नाव झालं, ह्या संस्थेची मालमत्ता जशी बघितली तर जवळपास त्यांची जमीन आणि पूर्णपणे त्यांची मशिनरी 225 कोटीची ही मालमत्ता असताना ह्या लिलावाच्या नोटीसमध्ये ह्या पूर्ण मालमत्तेची किंमत जी कोट केली ती फक्त 29 कोटी कोट करण्यात आली. मुळामध्ये हा सगळ्यात मोठा हा याच्यातला एक आमचा संशय आहे की एवढ्या ठिकाणी लोकांनी पैसे गोळा करायचे, जमिनी घ्यायच्या, रोजगाराच्या ठिकाणी निमित्तानं अशा संस्था आपण पाठिंबा देत असतो, पण हे सगळं तोट्यात आल्याच्या नंतर ही संस्था नेमकी तोट्यात का आली, कुठल्या कारणामुळे आली, कुठल्या बँकांचा किती बोजा या संस्थेवरती होता आणि त्या माध्यमातून याच्या परतफेडीची काय काय प्रक्रिया झाली, त्या सगळ्या गोष्टीपासून हे सगळे सभासद पूर्णपणे अंधारामध्ये होते. आणि आज बघता बघता या ठिकाणी 5/8/24ला थेट या ठिकाणी आपल्याला नोटीस आली ती आपल्या ई ऑक्शनची आली, ई लिलावाची आली. आणि ही आता संस्था आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातली आहे, त्यांचं एक युनिट आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पण आहे. पण याची जाहिरात येत असताना या नोटीसची आपल्याला जसं माहिती दिलेली आहे, त्या नोटीसची या ठिकाणी जाहिरात फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही पेपरला न येता लोकसत्ता एक आघाडीचं दैनिक आहे, पण त्याच्या पुणे आणि मुंबईच्या आवृत्तीत देण्यात आलं. थोडक्यात या नोटीसविषयी लपवण्यात आलं. संस्था तोट्यामध्ये नेमकी का आली? जवळपास या संस्थेचा 21 पर्यंत 500-600 कोटीचा वार्षिक टर्नओव्हर होता. एवढा टर्नओव्हर असून सुद्धा ही संस्था तोट्यात का आली, अशा प्रकारचे प्रश्न आपले निर्माण होतात. आता या निमित्तानं सभासदांचा हा जाणण्याचा अधिकार आहे की सहकारी संस्था ही पब्लिक लिमिटेड झाली, नंतर ही तोट्यामध्ये आली, बँकांनी हे त्यांची प्रॉपर्टी टेक ओव्हर केली आणि असं असताना त्या सभासदांना याच्यातलं काही यातला उल्लेख नाही. आणि हे पूर्णपणे लिक्विडेट ज्या संस्थेने नेमला त्या लिक्विडेटरच्या माध्यमातून नादारी मंडळ किंवा आपलं दिवाळखोरी मंडळ असतं, त्यांनी पूर्णपणे संस्था बँकरप्ट म्हणजे दिवाळखोरीत काढली आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया सुरू झाली.
कोण आहेत राजकीय आक्षेप है वो है.
झालेला अपहार आम्ही उघडकीस आणलेला आहे. दोन भाग आहेत त्याच्यातले. जे झालेलं आहे ते कुठं नियमाला धरून झालेलं नाही, ते आम्ही पहिलं प्रकाशात आणलं. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, आम्ही कुणाचं नाव घेतलेलं नाही करायला, फक्त त्यातमध्ये एक प्रश्न अनुत्तरित आहे की ज्यांनी संस्था काढली,
कुणी काढली संस्था?
संस्था आमदार विनय कोरेंनी काढलेली आहे. ज्यांनी संस्था काढली त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आमचा आरोप एवढाच आहे की एवढा सगळा अपहार झालेला आहे, एवढं सगळं आपण ही अनियमितता बघतोय, त्या निमित्तानं आम्ही आवाज उठवतोय आणि ज्यांची मूळ संस्था आहे त्या विषयावरती काय बोलत नाहीत, हा आमचा मूळ आक्षेप त्यांच्यावरती आहे.
त्यांचा थेट आरोप आहे का तुमचा?
मुळात हे ई लिलाव आहे आणि परवा दिवशी तारीख आहे त्याची, पण तातडीनं ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला आहे तिथं लगेच तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय?
आजचा दिवस.
हे थांबवण्यासाठी तुम्हाला कोर्टात जावं असं वाटलं नाही का लगेच?
उद्या सुट्टी आहे तुमची.
तुम्हाला तेच सांगितलं, ई लिलाव झाला म्हणजे शेवटी ते ई लिलावाचा झाला पूर्ण झाला की प्रॉपर्टी बोजा ते सगळं त्याला मोठी त्याला प्रोसिजर असतो आणि एवढं करून सुद्धा जर याने आम्हाला मदत नाही केली, मगाशी सांगितले आम्ही हायकोर्टमध्ये याच्या उलटे आम्ही इथं रिट दाखल करणार आहोत.
या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? या संस्थेचे अध्यक्ष कोण?
आता संस्था ही काढत असताना विनय कोरेंच्या माध्यमातून संस्था ही सत्यावर स्थापन करण्यात आली होती आणि त्या काळामध्ये ते अध्यक्ष होते.
विनय कोरे अध्यक्ष होते.
विनय कोरेंचा यामध्ये सहभाग आहे असं वाटतंय का तुम्हाला? तुमचा आरोप आहे का तसा?
तुम्हाला मगाशी सांगितलं, झालेला हा अपार झालेला आहे आणि हे सगळे फिगर्स आपल्या समोर आहेत आणि त्यांच्या संस्थेच्या बाबतीतला हा विषय आहे. त्यामुळे त्यांनी याच्यावरती आवाज उठवणं किंवा त्यांच्या संस्थेची मालमत्ता कुठे ते कवडीमोल भावाने विकली जाते, लिलाव केले जाते, याच्यावर त्यांनी आक्षेप का घेतला नाही, हा माझा त्यांच्यावर आक्षेप आहे.
आपण याच्या
600 कोटीचा म्हणजे हा वार्षिक टर्नओव्हर
ते आम्हाला कॅमेरा दाखवा.
जरा इकडे दाखवा, असं बोलताय व्हिज्युअलसाठी.
पेपर दाखवा, पेपर दाखवा तो.
हा, हे असा बोल्ड करून तिथं हे करा, आमच्याकडे दाखवा सर.
उभी उभं इकडे धरा. उभं उभं उभं.
एक मिनिट दाखवायची गोष्ट दाखवतो.
हा,
हा, दाखवायचं.
बोल्ड करून बोलताय, सांगताय तुम्ही.
येस, हा.
तर याच्यामुळे सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. ही ई लिलावाची नोटीस आहे आणि ही दैनिक लोकसत्ता पुणे मुंबई आवृत्तीला आली होती आणि त्याच्या माध्यमातून हा सगळा प्रकार आम्हाला उघडकीस आलेला आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
ही माझा स्वतःचा तक्रार अर्ज आहे BMO ऑफिसला. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी, दोषींवर कारवाई करावी आणि त्याच्या पुढे जाऊन त्या ई लिलावाला स्थगिती मिळावी अशी तक्रार स्वतः मी माझ्या नावानं केलेली आहे.
याचे काही रिप्लाय आले का?
तिथं रजिस्टर झालेले आहेत, नंबर दिला आहे त्यांचा. आता येऊन चौकशी केल्याच्या नंतर त्यांना आम्हाला रिप्लाय किंवा आम्हाला नोटीस येईल, त्या तुमच्याशी आम्ही संपर्क साधू.
घेताय वारणा उद्योग समूहातील एका प्रमुख नेत्यांवर तुम्ही आरोप करताय, काय सांगाल?
आजच्या या परिषदेचं मुख्य कारण हेच आहे की वॅपकॉस नावाची संस्था 1997ला आमदार विनय कोरे यांच्या पुढाकारानं त्या संस्थेची या ठिकाणी स्थापना झाली होती. पूर्वी ती सहकारी तत्वावर होती. नंतरच्या काळामध्ये 2008 साली ह्याचं रूपांतर हे पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघता बघता मिसमॅनेजमेंटमुळं ही सगळी संस्था या ठिकाणी कुठेतरी तोट्यात गेली आणि आज पूर्णपणे सभासद ही संस्था दिवाळखोरीत गेल्याच्यामुळे कुठल्याही सभासदाचा आज या संस्थेचा अधिकार राहिला नाही. आज दुसऱ्या ठिकाणी 500-700 कोटी टर्न असलेली संस्था, वार्षिक टर्न असलेली संस्था ही तोट्यात जाते कशी, हा मुळात आमचा प्रश्न आहे. का हे मुद्दाम तोटा दाखवण्यात आला, हा आमचा प्रश्न आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन ह्या संस्थेचे ज्या बँकांनी कर्ज उचललेले आहेत, कुठल्या बँकेचं किती आउटस्टँडिंग आहे, किती मुद्दल आहे, हे कुठल्याही सभासदाला संस्थापकांनी अजिबात सांगितलं नाही. आणि संस्थेचं वरती किती नेमकं कर्ज आहे, आजच्या येण्यात ते कर्ज किती आहे याचा कुठे उल्लेख केला नाही, त्यांच्या कुठल्या जनरल सभेमध्ये याचा उल्लेख झाला नाही. त्या पूर्णपणे सभासदांना अंधारात ठेवून ही संस्था या ठिकाणी मोडीत काढण्याचा घाट घातलेला आहे. आणि त्या निमित्तानं आपण बघितलं असेल की आपणही वाचलं असेल की मागच्या महिन्यामध्ये दैनिक लोकसत्ताच्या पेपरमध्ये पुण्याच्या आवृत्तीमध्ये एक ई लिलावाची नोटीस आली. त्या नोटिसीमध्ये त्या वॅपकॉसची सगळी मालमत्ता त्यामध्ये लिहिलेली आहे. त्यामध्ये जवळपास पारगावमधले गट नंबर आपले आहेत, बार्शी तालुका जिल्हा सोलापूर तिथले गट नंबर आहेत. जवळपास हे सगळे गट नंबर बघितले, जवळपास 280 एकर जमीन आणि प्लस असणारी मशिनरी त्याची अंदाजे या ठिकाणी किंमत जी आहे ती जवळपास 60-70 कोटी असेल. 225 कोटीची अंदाजे मालमत्ता असताना आज ह्या मालमत्तेचा लिलाव करत असताना जी रक्कम कोट केलेली आहे ती केवळ 29 कोटी रुपये आहे आणि हाच मुख्य यातला अपहार आहे.
तर माझा स्पष्टपणे आरोप आहे की संस्थापकांनी किंवा आमदार विनय कोरे या ठिकाणी हा सगळा प्रकार घडत असताना जर ते यामध्ये सहभागी नसतील तर एवढ्या सगळ्या विषयावरती आम्ही तक्रारी करतोय, पेपरला नोटीस लिलावाच्या येत आहेत, ह्यांनी कुठंच काय स्टेटमेंट दिलेलं नाही, कुठला खुलासा केलेला नाही किंवा संस्थेचे नेमके किती गरज आहे आणि हे अशी दबग्याला का आली आणि ह्या इतक्या मोठ्या मालमत्तेची ही कवडी मोला भावाने त्या ठिकाणी विक्री होत असेल तरी आज गप्प काय आहेत, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आपण बघितलं हा फक्त हा काही राजकीय आरोप नाही, तर कुठंतरी संस्थेत सभासद या ठिकाणी संस्थेचे कामगार असतील त्यांच्या अजून या ठिकाणी देणी बॅकवर्सच्या कामगारांच्या अजून इथं काहीतरी त्यांना थकबाकीत आहेत किंवा त्यांना अनेकांना आपली देणी मिळालेली नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टामध्ये सुद्धा ह्या कामगारांची केस सुरू आहे. असं असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्थेची जेवढी मालमत्ता आहे त्या मालमत्तेच्या माध्यमातून लिलावाच्या नंतर या ठिकाणी जर काय रक्कम शिल्लक राहिली, प्रॉपर्टी शिल्लक राहिली तर ती सगळी पब्लिक लिमिट असल्यामुळे ते लोकांच्या मालकीची झाली पाहिजे. तथापि यातले कुठलेच अधिकृत आकडे यांनी कुठे जाहीर केलेले नाहीत आणि पूर्णपणे ही संस्था या ठिकाणी एवढी मोठी संस्था, या एवढी मोठी प्रॉपर्टी कुठेतरी या ठिकाणी या माध्यमातून कुठेतरी स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्हाला स्पष्टपणे दिसून येते. आता या ठिकाणी या विषयावरती फक्त राजकीय आरोप न करता या लिलावाला स्थगिती मिळावी यासाठी मी स्वतः ईडीमध्ये तक्रार केलेली आहे, स्वतः PMO कार्यालय म्हणजे या ठिकाणी पंतप्रधान कार्यालय इथं तक्रार केलेली आहे आणि तिसरी या ठिकाणी तक्रार आमची झालेली आहे ती बँकिंग लोकपाल या ठिकाणी तक्रार केलेली आहे. जे केवळ या ठिकाणी कोरड्या आरोप त्याच्यातला भाग नाही, तर यामधून सत्य बाहेर यावं, यामधून सगळ्या लोकांच्या समोर हे सगळे आकडे आले पाहिजेत आणि नेमके काय प्रकरण घडले हे जनतेला जाणण्याचा, सभासद जाणण्याचा 100% अधिकार आहे. जर विनय कोरे याच्यामध्ये सहभागी नसतील तर या गोष्टीचा खुलासा करावा. आणि त्याला माझा एक परत प्रश्न विचारतो की या निमित्तानं या लिलावाची नोटीस बघून सभासद तक्रार करतायत, मी तक्रार करतोय आणि जे मूळ संस्थापक तुम्ही आहात तुम्ही याच्यावरती तक्रार का केली नाही, कुठे स्टेटमेंट दिलं नाही, की तुम्हाला गैर का वाटलं नाही, हा माझा त्यांना प्रश्न आहे. विधानसभेला भूमिका आता आम्ही ताकदीने लढणार. महाविकास आघाडी आणि एकसंघ अखंड महाराष्ट्रातली वातावरण चांगलं आहे, लोकसभेला लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि पैशाच्या महापुराच्या विरोधात या ठिकाणी लोकांनी आम्हाला मतदान केलं. जवळपास 5,05,000 मतं आम्हाला बिन पैशाची मिळालेली आहेत. आता निश्चितपणे ठिकाणी मला खात्री आहे की आज महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगलं आहे. तिन्ही पक्ष, आमची शिवसेना असेल, पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस किंवा बाकीचे घटक पक्ष हे सगळे एकसंघपणे आहेत, एकत्र काम करतायत आणि चांगल्या प्रकारचा निकाल मला अपेक्षित आहे.
मागणी केलेली आहे आणि तिथे दाद मिळालं का आणि पुढील भूमिका आहेत ना.
चौकशी करण्याची मागणी मागाशी सांगितल्याप्रमाणे मी ईडीला it's a case of clear case of money laundering, हा विषय मनी लॉन्ड्रिंगचा आहे, त्यामुळे ईडीला हा विषय जातोय. त्यामुळे माझी एक तक्रार मी ईडीला केलेली आहे. दुसरी तक्रार मी बँकिंग हे असतं आपलं लोकपाल असतं त्यांच्यावर तक्रार केलेली आहे आणि सगळ्याच्या बाबतीमध्ये ही सखोल चौकशी झाली पाहिजे, लिलाव स्थगिती मिळाली पाहिजे, यासाठी मी PMO कार्यालय म्हणजे पंतप्रधान कार्यालय इकडे माझी तक्रार केलेली आहे.
ह्या सगळ्याच्या माध्यमातून आज केंद्र सरकार, राज्य सरकार आम्हाला मदत जरी नाही मिळाली तर आम्हाला पर्याय नसला तर आम्हाला 100% जेव्हा त्याहून लेट केलं पाहिजे आम्हाला.
आबा आहे, कर्ज कितीचे आहे आणि विक्री कितीला होते, काय तफावत आहे?
आता ही विक्री आपण बघितलं 30 कोटीला होती. आता संस्थेची मालमत्ता तुम्हाला मगाशी सांगितलं, जवळपास 280 एकर जमीन आहे, म्हणजे सोलापूर आणि कोल्हापूर मिळून. मशिनरी आपण सांगितलं तुम्हाला मगाशी, जवळपास 60-70 कोटीची मशिनरी आहे. आता ही मालमत्ता पण बघितली तर एवढी मालमत्ता याची आहे. आता बँकेचं जे मुद्दल आहे ते 158 कोटीचं आहे. आता त्याचं आता व्याज किती झालं हे कोणाला माहिती नाही. किंवा ज्या बँकांनी हे प्रॉपर्टी टेक ओव्हर केली जर बोजा किती नोंदलाय हे लोकांना माहिती नाही. आणि या बँकेने या ठिकाणी आपली कर्ज वसूल व्हावी यासाठी त्यांनी त्या जमिनीचा योग्य तिने मूल्यांकन करायला पाहिजे होतं, ते आम्हाला ते केलेलं दिसून येत नाही. तेव्हा माझा आरोप आहे की काय बँकेचे सुद्धा अधिकारी यामध्ये सहभागी असतील.
फक्त तुम्ही.